आरक्षण अंमलबजावणीसाठी राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलने, मोर्चे काढले जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून ही ज्योत अखंड पेटती राहावी म्हणून आज नवी मुंबई, मुंबई परिसरातील सर्व धनगर समाज कामोठे येथे हजारोच्या संख्येने एकवटलेला आहे. आज कोर्टामध्ये आमची न्यायालयीन लढाई चालू आहेच, आमचे नेते सभागृह भांड सभागृहात भांडत आहेतच, पण एक तिसऱ्या बाजूला पूर्ण धनगर समाज रस्त्यावर उतरून उतरून संघर्ष करत आहे आणि आमच्या हक्काचं जे आरक्षण आहे, घटनेने बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची आम्ही अंमलबजावणीसाठी मागणी करतो.
धनगर समाजाच्या एसटीत समावेश करावा व समाजाला आरक्षण देण्यात यावं, या मागणीसाठी रविवार तारीख सतरा रोजी सकाळी कळंबोली ते पनवेल अशी पदयात्रा काढण्यात आली. यावेळी नवी मुंबईमधील हजारो धनगर बांधव पदयात्रेत सहभागी झाले होते. मागील पन्नास वर्षांपासून धनगर समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणासाठी लढा देत आहे. तो लढा देत असताना वेळोवेळी आंदोलने, मोर्चे काढले, मात्र या लढ्यामध्ये यशस्वी होण्यासाठी सरकारबरोबर सनदशीर पद्धतीने चर्चा करूनच मार्ग काढावा लागेल, असे सांगत जर सरकारने धनगर समाजाच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर लोकशाहीने दिलेला सर्वात मोठा अधिकार मतदानाच्या माध्यमातून धनगर समाज नक्कीच येत्या निवडणुकीत शासनकर्त्यांना त्यांची जागा दाखवेल, असे प्रतिपादन धनगर समाजाचे नेते शिवसेना कळंबोली शहर प्रमुख तुकाराम सरक यांनी केले. धनगर समाजाचा एसटीत समावेश करावा व समाजाला आरक्षण देण्यात यावं, या मागणीसाठी राज्यभरात धनगर समाजाचं आंदोलन सुरू असून कळंबोली व कामोठा शहरात धनगर समाजाच्या वतीने "उठ धनगरा जागा हो, आरक्षणाचा धागा हो, एक दिवस समाजासाठी येळकोट येळकोट जय मल्हार" च्या घोषणांनी शहरातून भव्य पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. मोर्चामध्ये पिवळ्या टोप्या व पिवळे झेंडे हातामध्ये घेऊन धनगर समाज बांधव रस्त्यावर उतरले होते. प्रारंभी मयाक्का मंदिर कळंबोली येथून या पदयात्रेची सुरुवात ढोल ताशांच्या निनादात घोषणा देत पदयात्रेची सुरुवात झाली. हनुमान मंदिर, कार्मेल स्कूल, करावली चौक, सायन पनवेल महामार्ग ते कामोठा स्टॉप, कामोठा मायक्का मंदिर अशी पदयात्रा निघाली. मायक्का मंदिर येथे पोहोचल्यानंतर रूपांतर सभेत झाले. तुकाराम सरक, अशोक मोटे, आबोसो लकडे, सतीश धायगुडे, आनंदा माने, रामदास महानवर, आबासाहेब घुटुकडे, विद्याताई तामखडे, सायली सरक यांच्यासह हजारो समाज बांधव या पदयात्रेत सहभागी झाले होते.
Bureau report, Kalamboli, Panvel Varta news.
दाखवलं जाते, आम्ही ह्या कॅबिनेटला देतो, त्या कॅबिनेटला देतो, आता देतो, मग देतो, असं खेळवत ठेवलंय. चॉकलेट दिल्यासारखं आम्हाला चॉकलेट दिले जाते, आश्वासनं दिली जातात. आता मागच्या वेळी मागच्या पंचवार्षिकला सांगितलं गेलं की एक हजार करोडचा निधी आम्ही तुम्हाला देतो, परंतु आतापर्यंत आमचा आज हा तरुण आज सुशिक्षित असून सुद्धा बेरोजगार आहे, ह्याच्यावरती शासन दखल घेत नाही. आणि आता निवडणुकीच्या कालावधीमध्ये जर कोण आश्वासन देणार असेल तर आता कोणी त्याला बळी पडणार नाही. आता इथून पुढे आमचा झेंडा आणि आमचाच दांडा असणार आहे आणि आम्ही सर्व धनगर सारा एक म्हणून कोणतंही सरकार असू द्या, आम्हाला जर जो न्याय देणार नाही त्याच्या आम्ही नक्कीच विरोध.
सर्वांना परत सर्वप्रथम जय मल्हार. आज सतरा डिसेंबर रोजी आम्ही जी पदयात्रा काढत आहेत, सर्वप्रथम सर्व आलेल्या माझ्या सर्व समाज बांधवांना मला आम्ही जय मल्हार करतो. आणि आज आम्ही ही पदयात्रा कळंबोली मायाका मंदिर ते कामोठा मायाका मंदिर इथपर्यंत करत आहोत. आणि आरक्षणासंदर्भात बोलायचं झालं तर आमची ही मागणी नाही, आम्हाला फक्त अंमलबजावणी करायची आहे. आमची नवीन अशी काय मागणी नाही, फक्त आमची जी अंमलबजावणी करायची आहे. गेल्या सत्तर वर्षापासून धनगर आणि धनगड त्या फक्त एका शब्दाचं जे अंतर आहे ते फक्त कव्हर करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी आज संसदेत असेल, आज नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा चांगल्या प्रकारे सरकारने रिस्पॉन्स दिलेला आहे. पाच तारखेपर्यंतची वेळ दिलेली आहे, त्याच्यावरती समित्या काम करतात. आम्हाला सरकारकडून संपूर्ण अपेक्षा आहे की शंभर टक्के हेच सरकार आरक्षण देईल याची खात्री आहे. आणि आजचं आमचं आंदोलन ही पदयात्रा फक्त सरकारच्या निदर्शनात आणून देण्यासाठी आम्ही ही पदयात्रा घेतलेली आहे. त्याच्या
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.